रामकृष्ण.
आपलं संपूर्ण नाव काय?
तृप्ती लक्ष्मण चोरामले.
गाव?
गाव यवत, खामगाव.
यवत.
हो.
म्हणजे पुण्यापासलं यवत.
हो.
आपलं वय?
तांबेवाडी.
तांबेवाडी. आपलं वय काय अंदाजे?
50.
50. अरे बापरे, असं वाटत नाही पण माऊली वय 50 असेल. म्हणजे तुम्हाला सुनबाळा वगैरे आलेले असतील.
आता काय आधीच तारीख- हो, एक सून आली, एक सून आले.
म्हणजे आता अच्छा. किती वार आहे तुमची?
पहिलीच आहे.
पहिलीच असं आहे, बरं. ह्याच्या बर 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 ह्याच्या पहिले जॉब मुळे किंवा बर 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 ओके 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 तरी सुद्धा तुम्ही जॉब करत असताना पंढरीसाठी तुम्ही वेळ काढला.
पण जॉब करत होती ना मी. स्टाफ नर्स होय मी, हो.
पंढरीस परमात्म्यासाठी माझ्या चॅनल कडून तुम्हाला धन्यवाद. पण एक असं आहे का?
खूप इच्छा होती दादा माझी. हा, वारी
बर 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 काय झालं, ताईंनी मला रिक्वेस्ट केला की मला एक अभंग म्हणायचा आहे. ताईचा असा एक अभंग आता सोडतो की तुम्ही पाहत राहा, असं सुंदर स्वरात.
पड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी, फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी, फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी आई, विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी आई, युगे 28 विटवरी उभा दाखवी शिपाई, युगे 28 विटेवरी उभा दाखवी शिपाई, भक्त संकटा धावून येतो, भक्त संकटा धावून येतो दीनांचा कैवारी, भक्त संकटा धावून येतो दीनांचा कैवारी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेमध्ये स्नानही करता पाप ताप हे जळती, चंद्रभागेमध्ये स्नानही करता पाप ताप हे जळती, पाप ताप हे जळती, सुख दुःखाच्या सुटतील.
गाठी पुण्य ते जन्मांतरी, सुख दुःखाच्या सुटतील गाठी पुण्य ते जन्मांतरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
तुझ्या दुबळ्यांचा सखा सौंगडी विठ्ठल ले कुरवाळा, दिन दुबळ्यांचा सखा सौंगडी विठ्ठल ले कुरवाळा. एका तुका ज्ञाना नामा संतही झाली गोळा, एका तुका ज्ञाना नामा संतही झाली गोळा. भक्त संकटा धावून येतो दीनांचा कैवारी, भक्त संकटा धावून येतो दीनांचा कैवारी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी, फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ताईंसाठी एक बार टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या जोरदार.
कसा बसलाय ना, त्यामुळे बोलते.
ओके, धन्यवाद.